विठ्ठलाला पांडुरंग म्हटलं जातं, हरी म्हटलं जातं. बुद्ध धर्मात त्यांना बुद्ध म्हणून पुजतात आणि जैन धर्मात त्यांना नेमिनाथ म्हणून. नक्की हा विठ्ठल आहे कोण? बुद्ध, नेमिनाथ की श्रीकृष्ण?
तुमच्या या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी अनेक अभ्यासक, विचारवंत, इतिहासकार यांनी आपापल्या कुवतीप्रमाणे जे त्यांच्या वाचनात आलं त्याप्रमाणे त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तो बुद्ध आहे का विठ्ठल आहे, पांडुरंग आहे, कृष्ण आहे का ती एक विरगळ आहे का हा जैन धर्माचा नेमिनाथ आहे, या दृष्टिकोनातून त्याचा अभ्यास झालेला आहे. पण सर्वात अगोदर जी कथा येते ती आपल्याला भक्त पुंडलिकाचीच आहे. कारण असं आहे, जैन आणि बुद्ध हे समकालीन आहेत.
बर.
इतिहासामध्ये श्रीकृष्ण आणि नेमिनाथ किंवा भगवान महावीर हे समकालीन आहेत आणि नेमिनाथ हा महावीरांच्या अगोदरचा 22वा तीर्थकर आहे नेमिनाथ.
बर. नेमिनाथ. बर.
आणि वर्धमान महावीर हे 24वे तीर्थकर आहेत.
बर.
मग बुद्धाच्या अगोदर नेमिनाथ झाला असावा.
हम्म.
बुद्धाच्या अगोदर नेमिनाथ जर आहे तर तो बुद्ध विठ्ठल असू शकत नाही.
बर.
श्रीकृष्ण हे त्यांच्या अगोदर झालेला आहे. श्रीकृष्णाच्या अगोदर राम झालेला आहे.
बरोबर.
नेमिनाथाचा समकालीन हा श्रीकृष्ण आहे, तो बुद्ध समकालीन नाही.
बर. बरोबर.
कारण श्रीकृष्ण आणि नेमिनाथ हे सख्खे चुलत भाऊ होते.
श्रीकृष्ण आणि नेमिनाथ.
नेमिनाथ अशी जैन धर्मामध्येच त्यांच्या पुराणांमध्ये ही माहिती आहे की श्रीकृष्णाचे वडील वासुदेव आणि नेमिनाथांचे वडील समुद्र विजय हे सख्खे भाऊ होते,
बर. धर्मग्रंथ. बर. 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 म्हणजे श्रीकृष्ण आणि नेमिनाथ हे चुलत भाऊ, सख्खे चुलत भाऊ.
सख्खे चुलत भाऊ. आणि मग नेमिनाथानंतर वर्धमान महावीर म्हणजे बुद्ध हे नंतरचे आहेत.
बर.
मग तो अगोदर कोण असेल तर नेमिनाथ असला पाहिजे किंवा श्रीकृष्ण असला पाहिजे, हे ते समकालीन आहे.
बरोबर.
आज मंदिर पाहिलं तर तिथं कुठलेही बुद्धाचे पुरावे आज मंदिरात मध्ये उपलब्ध नाही.
बर.
आणि बुद्धाचा पंढरपूरला विहार होतं
पूर्वी.
पूर्वी इसवी सन पूर्व 250 ते इसवी सन पूर्व 252 मध्ये, म्हणजे बुद्धाच्या जन्मानंतर
बर. बर. बर.
300-350 वर्षानं तिथे एक महारक्षित बौद्ध भिक्खू अशोकानं घेतलेल्या तिसऱ्या धर्म परिषदेनंतर आलेला आहे, त्यानं विहार बांधलेला आहे, एवढाच उल्लेख आपल्याला वाचावयास मिळतो.
बर. बर.
पण ते विहाराचं ठिकाण कुठं आहे याबाबत काहीही माहिती नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पंडरंगे असं त्या भिक्खूचं नाव घेतात आणि त्याच्यावर त्यांना लिहायचं होतं, संशोधन करायचं होतं, पण ते संशोधन उपलब्ध नाही.
बर.
आंबेडकरांना इतर डॉक्टर साहेबांना वेळ मिळाला नसेल, त्यामुळे ते राहिले, तर तशी माहिती उजेडात आली असती. परंतु आज सुद्धा कागदोपत्री पंढरपूरचा विठ्ठल हा बुद्ध आहे हे दाखवण्याची एकही खूण पुस्तकात आणि मंदिरात उपलब्ध असलेली दिसून येत नाही.